सुरगाणा तालुक्यातील विविध ज्वलंत प्रश्नांना घेऊन माननीय आमदार कॉम्रेड जीवा पांडू गावित यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बोरगाव येथे बेमुदत रास्ता रोको आंदोलनास सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी, कामगार, व्यापारी, शैक्षणिक क्षेत्रातील विद्यार्थी, नोकरदार व मजूर यांच्या हक्क व न्यायासाठी हे आंदोलन पुकारण्यात आले असून या आंदोलनात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग घेतला असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांकडून देण्यात आली आहे. दरम्यान हे आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रभर विविध ठिकाणी सुरू असल्याने अनेक प्रमुख मार्गांवर रास्ता रोकोमुळे वाहन चालकांची मोठ्या प्रमाणावर कोंडी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पांडुरंग बिरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ, नाशिक.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.